हॅलो स्टुडंट्स, शब्द पाठांतर ही जी आपण सिरीज सुरू केलेली आहे ती त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या विद्यार्थ्यांना शब्द पाठांतर कसं करावं, जास्त कमी वेळेत जास्त शब्द पाठ कसे करावेत. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येत नाही तर त्यांना इंग्रजी वाचता कशा पद्धतीने येईल. काही विद्यार्थ्यांची इच्छा आहे की इंग्रजीमध्ये आपल्याला बोलता पण आलं पाहिजे, तर मग आम्हाला असा एखादा चॅनल हवा आहे की ज्याच्यामध्ये मराठीमधनं आम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं कसं हे शिकवलं जाईल. तर या सर्वांसाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. ज्यांना इंग्रजी शब्दपाठांतर करायचं आहे, लिहायला, वाचायला आणि इंग्रजीत बोलायला शिकायचं आहे, त्या सर्वांसाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. आज आपला हा आठवा भाग आहे. यामध्ये सर्व आत्तापर्यंतचे जे भाग झालेले आहेत ते अत्यंत बेसिक गोष्टी परंतु अत्यंत महत्त्वाच्या अशा सर्व गोष्टी आपण शिकलेलो आहोत आणि आजच्याही व्हिडिओमध्ये आपण त्या शिकणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर मुलांनो बघा, तो शब्द पाठ करायचे असतील किंवा इंग्रजी वाचायचं असेल तर आपल्याला दिलेला जो शब्द असतो तर तो शब्द आपल्याला वाचता आला पाहिजे. वाचता येतो म्हणजेच काय करता येतो, तर त्याचा आपल्याला उच्चार करता आला पाहिजे. म्हणूनच आपण हे उच्चार कशा पद्धतीचे असतात ते आपण शिकतो आहोत. इंग्रजीमध्ये फक्त 26 अल्फाबेट्स आहेत, A to Z, A B C D Z पर्यंत. आणि म्हणजे फक्त त्याचे 26 उच्चार होतात का, तर नाही. फक्त 26 उच्चार झाले असते तर मग वाचन खूप सोपं झालं असतं, पण तसं ते नसतं. तशाच प्रकारे इंग्रजीमध्ये स्वर आहेत 5, A E I O U. ह्या पाचही स्वरांचे उच्चार सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. बघा, आपण ए चे 4 वेगवेगळ्या प्रकारचे उच्चार पाहिले, जसं की ॲ, आ, अ आणि ए. कशा प्रकारे ते उच्चार होतात तेही आपण पाहिलं. जस्ट क्विकली मी एक वेळेस रिवाइज करते आणि त्यानंतर आपण हा पुढचा भाग घेणार आहोत. सो कॅट यामध्ये ॲ असा उच्चार होतो, ग्लास यामध्ये आ असा उच्चार होतो, ग्लास. अ म्हणजे बॉल, ऑल, अ असा उच्चार होतो आणि ए जो की आपण नेहमीचा उच्चार म्हणतो तो बे, ए असा उच्चार होतो. तशाच पद्धतीनं समजा स्वर असेल, वॉवेल असेल ई, तर ई चे सुद्धा अशा प्रकारे 3 वेगवेगळे उच्चार होतात, ए, अ आणि ई. कशा पद्धतीनं होतात तर बेल, बेल, ए. मात्रा असेल तर त्याचा ए साऊंड असतो, बेल. आता ह्या ई चा साऊंड अ सुद्धा असतो. बघा, ई Garden, garden, a sound म्हणतो आपण इथे. आता E, Z E R O, zero, zero नाही इथे, Z E R O zero. So तशाच पद्धतीनं के ई वाय की म्हणजे ई साऊंड. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण अ चे अशा प्रकारे वेगवेगळे साऊंड पाहिले. याचे अनेक वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण यापूर्वीच्या व्हिडिओजमधून पण पाहिलेले आहेत. ज्यांनी ते व्हिडिओज पाहिलेले नसतील त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, तर तुम्ही तेही व्हिडिओ जरूर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आणखी आयडिया येईल. मी सर्वांना हे पण सांगितलेलं होतं की तुम्ही याचे असे अनेक शब्द शोधून काढा, म्हणजे तुमचे हे जे उच्चार आहेत ते तुम्हाला पक्के होतील आणि कोणताही न्यू वर्ड आला तर तुम्हाला तो पटकन वाचता येईल किंवा त्याचं स्पेलिंगही लिहिता येईल, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येते. पहा, तशाच प्रकारे आज आपण न्यू वॉवेल पाहणार आहोत, स्वर पाहणार आहोत, तो आहे आय. जो तिसरा स्वर आहे आय. आता आयचे बघा साऊंड कोणते कोणते होतात, तर त्याचा पहिला साऊंड आहे ई, अ आणि I. I, I ज्याला आपण आय म्हणतो, तो आय हा साऊंड असतो आई. तर बघा ई, अ आणि आय हे साऊंड कशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं होतात. हे जर वेगवेगळे साऊंड तुम्ही नीट लक्षात घेतले की कुठे कोणता साऊंड होतो, ॲक्च्युअली हे पाठ करा वाटल्यास जे विद्यार्थी फर्स्ट टाइम हे शिकत आहेत त्यांनी हे साऊंड पाठ करावेत की वॉवेलचे कोणते कोणते साऊंड होतात. मग ते साऊंड तुम्ही एखाद्या नवीन शब्द तुमच्या समोर आला की तुम्हाला तो वाचायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला समजा एखाद्या तुमच्या स्पेलिंगमध्ये आय आहे तर मग आता आयचा कोणता साऊंड केला पाहिजे, हे तीन साऊंड जर तुम्हाला पाठ असतील तर तुम्ही म्हणून पाहाल. जसं समजा हा शब्द आहे तुमच्यासाठी, सपोज हा नवीन आहे, इथं आय आले, आता मी काय वाचू ह्याला, स्माईल, स्माईल वाचू का स्म अल वाचू, हे तुम्हाला कळेल. म्हणजे हे तीन साऊंड जर तुम्ही लक्षात घेतले तर त्यानुसार ई उच्चार करायचा का अ करायचा का आई करायचा हे तुम्हाला नक्की समजेल, शब्द छोटे असो किंवा मोठे. आता बघा मग कशा पद्धतीचे हे साऊंड आहेत. इथं आय आलेला आहे तर आईचा ई साऊंड आहे बघा. For example hill, kill, silk, till, milk या प्रकारे. ड्रिंक यामध्ये सुद्धा ई हा साऊंड येतो. तर असे अनेक एक्झाम्पल आहेत. मी इथे डॉटेड लाईन सोडल्यात कारण असे अनेक एक्झाम्पल तुम्हाला स्वतःला पण लिहून काढायचे आहेत.
तशाच प्रकारे बघा, आता आयचा दुसरा साऊंड अ. आता इथे बघा, आईचा आई असा साऊंड होत नाही. तर बघा, बर्ड, BIRD. आता BIRD म्हणलं की काही विद्यार्थी ह्याला बीर्ड वाचतात. बी आय म्हटलं की त्याला ई वाचतात, तर तसं नसतं. तर आपल्याला अ साऊंड सुद्धा असतो, म्हणून हा शब्द वाचावा लागेल bird, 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 girl, shirt, right? So अशाच पद्धतीनं आयचा साऊंड अ होतो, राईट ना? त्याच पद्धतीनं आय हा जो नेहमीचा साऊंड आहे तो, जसं की आयडिया, टायनी, स्माईल. बघा, आय असा याच्यात साऊंड होतो. Idea, idea, tiny, tiny, I, I, tiny, tiny. तशाच प्रकारे smile, smile, aisle, aisle. So या पद्धतीनं या प्रत्येक वॉवेलला तशाच प्रकारे आणखी इतर कॉन्सोनंटला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड असतात, म्हणजेच त्याचे उच्चार वेगळे असतात. हे जर शास्त्र एकदा तुम्हाला समजलं की हे नेमकं उच्चार कशा पद्धतीनं होत असतात, तर इंग्रजी वाचता पण येईल, लिहिता पण येईल आणि शब्द पाठांतर करण्याची तर अजिबातच गरज पडणार नाही. तुम्ही अगदी सहजगत्या त्याचे स्पेलिंग सुद्धा तुम्ही तयार करू शकाल. म्हणूनच मी सांगितलं, या सर्व गोष्टी जमल्या की मग तर इंग्लिश स्पीकिंग तुम्हाला काहीच हार्ड जाणार नाही आहे. सो स्टुडंट्स, आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या नंतरचे आणखी खूप वेगवेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ज्या की तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी खूप उपयुक्त आहेत. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे भरपूर वेळ आहे. सो हा जो वेळ आहे तो आपण चांगल्या कामासाठी उपयोगात आणूया. म्हणून चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, चॅनल शेअर करा. जे रिलेटिव्ज आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांनाही सांगा चॅनल सबस्क्राईब करायला, जेणेकरून त्यांना नोटिफिकेशन मिळतील. कारण दिवसातून आपण 2 ते 3 व्हिडिओज टाकत असतो. तुम्हाला वेळेवर व्हिडिओच्या लिंक मिळतील, नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे जे शब्द सांगितलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. Thank you so much for watching.